नमस्कार. आज आपण प्रभाग क्रमांक 16 मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडीचं जे पॅनल आहे त्यातून क गटातून सौ दीप्ती घोडके या उमेदवारीसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. घोडके हे घराणं बघितलं तर स्वातंत्र्य काळानंतर 1962 पासून त्यांचा राजकारणाशी संबंधच आहे. या ठिकाणी रघुनाथराव घोडके हे 1962 ते 1971 पर्यंत उपनगराध्यक्ष, नगरसेवक, त्याचप्रमाणे उपनगराध्यक्ष होते. त्यानंतर 1985 ते 2008 पर्यंतचा जो काळ होता तर त्या काळामध्ये रामभाऊ घोडके हे नगरसेवक, त्याचबरोबर नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष होते. नगरपालिका आणि महापालिका असताना प्रशासन कसे चालवावे याबद्दलचं जर काही उत्कृष्ट उदाहरण आणि एक शिस्त म्हणून जर ती नियमून दिली असेल तर ती रामभाऊ घोडकेंच्या काळातच झाली आणि त्यांनीच हे दाखवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे 1986ला उपनगराध्यक्ष झाल्यानंतर जकातीचा जो भाग त्यांच्याकडे आला तर त्याला एक त्यांनी व्यवस्थित अशी यंत्रणा लावून दिली आणि त्यानंतर महापालिकेचा, नगरपालिकेचा जो जकात आहे तर ती भरपूर प्रमाणात वाढली आणि आपल्या सांगलीच्या तिजोरीत वाढच झालेली आहे. त्याचप्रमाणे सांगली महानगरपालिकेत रामभाऊ घोडके हे बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा जो कार्यकाळ आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे 2015 ते 2025 पर्यंत सागर घोडके म्हणजेच रामभाऊ घोडकेंचे चिरंजीव हे शहर अध्यक्ष म्हणून कामकाज पाहत आहेत. 2019 ते 21 पर्यंतचा जो कार्यकाळ आहे तर त्यामध्ये सागर घोडके यांनी एक नगरसेवक म्हणून देखील प्रभागात या काम केलेलं आहे. त्याचेच फळ म्हणून तर आपल्याला या घरात आता उमेदवारी मिळालेली आहे सौ दीप्ती घोडके यांना. व्यायामाचं आणि क्रीडा क्षेत्रातलं सांगावं म्हटलं तर आझाद व्यायाम मंडळ ही एक मोठी व्यायामशाळा खूप वर्षापासून प्रभाग क्रमांक 16 मध्ये काढलेली आहे घोडकेंनी आणि त्यातून भयंकर असे दिग्गज जे क्रीडा आहेत म्हणजे जे खेळाडू आहेत तर ते या ठिकाणाहून बाहेर पडलेत आणि बऱ्याच जणांना सरकारी नोकरी देखील मिळालेली आहे. जे मुख्य स्टेशन चौकातलं विठ्ठल मंदिर आहे तर त्याचा जीर्णोद्धार केला आणि पश्चिम महाराष्ट्रातील मार्बलचं सगळ्यात मोठं मंदिर म्हणून या मंदिराची आता आपल्या सांगलीमध्ये ख्याती आहे. या ठिकाणी दीप्ती घोडके यांचा थोडक्यात परिचय आपण द्यायचा आहे तो म्हणजे रामभाऊ घोडके बापू फाउंडेशनच्या त्या अध्यक्ष.
म्हणून काम करतायत, सचिव म्हणून काम करतायत आणि यामार्फत त्यांनी अनेक सामाजिक, त्याचबरोबर शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात देखील काम केलेलं आहे. अनेकांना सामाजिक क्षेत्रात काम करताना बऱ्याच महिलांना त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मदत देखील केलेली आहे. तर अशा या प्रभाग क्रमांक 16 मधून महाविकास आघाडीची उमेदवारी घेतलेल्या क गटातल्या दीप्ती घोडके, तर यांच्याकडून आपण या प्रभागातील विकासाचं विजन थोडक्यात जाणून घेऊया. दीप्तीताई नमस्ते.
नमस्कार.
हा, आपण जे हे आता उमेदवारी घेतलेली आहे आणि निवडणुकीच्या या रिंगणात उभारलेला आहात, तर या प्रभागासाठी जे विकासाचं विजन आहे म्हणजे लाईट, रस्ते आणि पाणी, आता ह्या तर आपण बेसिक गरजा म्हणून यांच्याकडे बघितलं जातं, पण त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन एक विकास म्हणून जे विजन आहे किंवा तो वेगळ्या प्रकारचा असतो, तर आपल्याकडून ते काय आहे, म्हणजे थोडक्यात त्याची माहिती आपण द्या.
बर, पहिला माझी ओळख करून देते. मी आहे प्राध्यापिका सौ दीप्ती अमोल घोडके. माझी ओळख अशी म्हणजे गेली 50 वर्ष राजकारण म्हणून नाही तर लोककल्याणासाठी पुढाकार घेणारे माननीय रामभाऊ घोडके हे माझे सासरे. त्यांनी कधीही या भागामध्ये म्हणा किंवा इतर कुठेही ठिकाणी म्हणा कोणताही जातीचा भेदभाव न करता सर्व धर्म समभाव असं समजून घेऊन प्रत्येक व्यक्तीला पुढे नेणारी अशी व्यक्ती. त्याचबरोबर 50 वर्ष वसंतदादा पाटील घराण्याशी एकनिष्ठ असणारी अशी व्यक्ती. तर या व्यक्तीबरोबरच आणखीन एक मला सांगावंसं वाटतं, ते म्हणजे माझे मोठे दीर सागरदादा घोडके यांनी जवळपास 20 वर्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला आपली दिलेली आहेत आणि ते सुद्धा या पक्षाशी 20 वर्ष झाली एकनिष्ठ आहेत. तर यांच्या जे कार्य आहे ते फक्त राजकीय नाही तर समाज कल्याणासाठी म्हणा, जी विविध क्षेत्रे आहेत त्यामध्ये म्हणा शिक्षण असो, महत्त्वाचं आहे म्हणजे शिक्षण. शिक्षणाव्यतिरिक्त पुढं कुठंही तुम्हाला जाता येणार नाही असं क्षेत्र. त्यानंतर म्हणा क्रीडा क्षेत्र आणि धार्मिक म्हणा किंवा वैद्यकीय म्हणा, अशा अनेक क्षेत्रामध्ये आमचं हे घराणं, विशेष करून रामभाऊ घोडके हे नाव जिथंही घेतलं जातं आज, तिथं पहिला शब्द असा येतो की त्यांचं कार्य तुम्ही आम्हाला सांगू नका, कारण ते कार्य इथं एकाही व्यक्तीला माहीत नाही असं कधीच झालेलं नाहीये. तर जिथंही या भागात तुम्ही जाल, मग तो कोणताही धर्म असो, तो धर्म धर्मानुसार माणूस नाही तर रामभाऊ घोडके ह्या नावासाठी ते माणसं समोर येतात. म्हणजे इथं मला सांगायचं आहे की माननीय रामभाऊ घोडकेंनी कधीही कुणाच्यात भेदभाव न करता प्रत्येक व्यक्तीसाठी त्यांच्या काही समस्या आहेत किंवा त्यांचं वैयक्तिक सुद्धा काही त्रास असेल तो इथं सोडविण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आणि या माझ्या पाठीशी जे दोन दोन भक्कम व्यक्ती उभ्या आहेत, म्हणजेच माननीय रामभाऊ घोडके आणि माननीय सागरदादा घोडके यांच्याच काही काय म्हणा आशीर्वादानं किंवा त्यांच्या प्रेरणेने आणि ही जी महाविकास आघाडीचे माननीय नेते आहेत ते म्हणजे जयंतराव पाटील साहेब, त्याचबरोबर खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम साहेब, त्याच्यानंतर बजाज साहेब आणि राजेश दादा नाईक यांच्या विश्वासाने सुद्धा मला हे तिकीट मिळालेलं आहे.
प्रेरणा.
ही उमेदवारी या भागात मिळालेली आहे आणि माझा विश्वास आहे की ही जनता नक्की जे आमचं कुटुंब 50 वर्ष झालं ज्या समाज कल्याणासाठी पुढे येत आहे त्याचा परिपूर्ण साथ म्हणून किंवा विश्वास म्हणून ते आम्हाला नक्की आमच्या पाठीशी उभा असतील आणि पाठीशी म्हणण्यापेक्षा आमच्या पुढे जाऊन चार पावलं आमच्यासाठी नक्की आम्हाला मदत करतील. आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, असं म्हटलं जातं की नगरसेवक म्हणजे रस्ते, गटारी, लाईट याचा जो सगळं बघतो किंवा ते काम करतो तो म्हणजे नगरसेवक. पण याच्याही व्यतिरिक्त पुढे जाऊन आपल्याला काहीतरी नवीन करायचं आहे. पहिला म्हणजे ज्या भागात आम्ही राहतो तो या सांगलीचा मेन हृदय आहे, म्हणजेच इथला महत्वाचा भाग आहे. तर त्या भागामध्ये आपण जर पाहिलं तर खूप अशी व्यक्ती आहेत किंवा पिढी आहे ज्यांच्या हातात पान्हा आहे, जे गॅरेजचं वगैरे काम करतात. तर अशा व्यक्तींना किंवा जे शिक्षित आहेत आणि ज्यांना शिकण्याची इच्छा आहे अशा नव्या पिढीच्या हातात तो पान्हा काढून पेन देण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी त्यांना शिक्षण देण्याची पण आवश्यकता आहे. काही लोकांना शिक्षण घेण्याची इच्छा असून सुद्धा काही त्यांच्या खाजगी म्हणा किंवा पैशाच्या अडचणींमुळे त्यांना शक्य होत नाही आहे. तर अशा नव्या पिढीसाठी काही मोफत मोठ्या शिक्षणाची किंवा चांगल्या पदवीधर शिक्षक झाल्यानंतर, पदवी शिक्षण झाल्यानंतर पुढचे काही शिक्षण आहे त्यासाठी मोफत शाळा होतात का किंवा शिक्षण घेता येईल का, यासाठीही आमचा प्रयत्न असेल. त्याचबरोबर व्यवसाय म्हटलं तर काही असे व्यवसाय इथं गरजेचे आहेत, कारण इथं बघितलं तर खूप असे लोकांचे व्यवसाय आहेत जे काय म्हणायचं रोजच्या हातावर पोट आहेत. छोटे छोटे 65चे गाडे म्हणा किंवा मेकॅनिकल गॅरेज असे आहेत. तर अशा या महत्त्वाच्या भागामध्ये या नव्या पिढीला चांगल्या व्यवसायावर पदावर आणण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. त्याचबरोबर त्यांना मोठ्या पदावर म्हणजेच वकील असो, इंजिनियर असो, अशा डॉक्टर असो, अशा पदावर मला बघायचं आहे. त्यासाठी माझा प्रयत्न असेल. आणि दुसरा महत्त्वाचा म्हणजे क्रीडा क्षेत्र सांगायचं आहे. अलीकडेच जो महाराष्ट्राचा क्रीडाविषयक जीवनगौरव पुरस्कार झालेला आहे तो माझ्या घरात म्हणजेच माझ्या सासऱ्यांना रामभाऊ घोडकेंना मिळालेला आहे. तर आझाद व्यायाम मंडळाच्या वतीने आम्ही अशी नवीन खेळाडू बनवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि खूप असे खेळाडू बनवलेले आहेत जे जिल्हास्तरीय नाही तर राज्य पातळीवर आज खेळत आहेत. मग ते कबड्डी असो, बॅडमिंटन असो किंवा फुटबॉल असो, अशा विविध स्तरावर आपल्या आझाद मंडळमध्ये हे खेळाडू तयार होत आहेत. दुसरा क्षेत्र सांगायचं म्हटलं तर धार्मिक. धार्मिक म्हटलं तर इथं आपण स्टेशन रोड विठ्ठल मंदिर बघितलं तर त्याचे अध्यक्ष आमचे सासरे रामभाऊ घोडके आहेत. तर तिथं अनेक महाप्रसाद, भक्तिकांची गर्दी होत असते. त्याचबरोबर म्हसोबा गल्लीमध्ये गणपती मंदिर असो किंवा हनुमान मंदिर असो, अशा विविध धार्मिक कार्यक्रमात आम्ही पुढाकार असतो. फक्त याच नाही तर कोणत्याही धर्माच्या जातीच्या लोकांचे जे धार्मिक कार्यक्रम आहेत त्यात आम्ही सहभागी आहोत, आम्ही पुढाकार घेतो. आम्ही कोणताही धर्म असं न मानता तर आम्ही सर्व धर्म समभाव मानणारी व्यक्ती आहोत. त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्र म्हणा, तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये म्हटलं तर आमच्या घरातच डॉक्टर आहेत. तर असं सांगू शकते की ते फक्त आपली ड्युटीच नाही तर 24 तास 365 दिवस या भागातील प्रत्येक जनतेसाठी तिथं पोचलेले असतात. कधीही अडीअडचणी असो, रात्र असो, दिवस असो, त्या तिथं पोचलेले असतात. म्हणजे मला सांगायचं आहे की फक्त राजकारण म्हणा किंवा समाजक्षेत्र म्हणा, याच दोन क्षेत्रामध्ये घोडके कुटुंब गुरफटलेलं नाही आहे. तर चोहोबाजूनी जिथे क्षेत्र आहेत त्या सर्व क्षेत्रासाठी घोडके कुटुंब सर्वांसाठी खुले आहे.